Beed जिल्ह्यामध्ये पोस्कोचा गुन्हा दाखल झाला आणि बीड जिल्हा हादरला. पोस्कोचा गुन्हा दाखल होणं हा पहिल्यांदाच नाही, मात्र हा गुन्हा नेमकं कुठं होता, कसा झाला या गोष्टीसाठी बऱ्याच जणांनी पूर्ण आपली यंत्रणा फिरवली. मात्र बीडच्या एका क्लासेसवर आणि त्या क्लासेसच्या संचालक आणि शिक्षकावर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. बीडमधलं प्रसिद्ध क्लासेस आहे आणि या क्लासेसमधील एका 17 वर्षीय तरुणीवर हा अत्याचार होत असल्याने हा गुन्हा दाखल करण्यात आला. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकतो की हा गुन्हा दाखल झाल्यानंतर सकाळी 7 वाजल्यापासून या ठिकाणी पालकांनी गर्दी केली आणि सगळ्यात जास्त याच ठिकाणी विद्यार्थी जास्त आहेत आणि या ठिकाणी संचालक मंडळ आणि संचालक असलेले पवार आणि त्याचबरोबर जे शिक्षक आहेत त्यांनी या ठिकाणी एका 17 वर्षीय मुलीचा गेल्या अनेक दिवसांपासून विनयभंग करत त्या मुलीला वेठीस धरलेलं होतं. मात्र गेल्या काही दिवसापूर्वीच त्या मुलीला असह्य झाल्याने तिने तिच्या मैत्रिणीला सांगितलं. त्यानंतर त्याहून अधिक त्रास वाढल्याने पुन्हा एकदा तिने आईवडिलांना सांगितल्यानंतर हा पोस्कोचा गुन्हा या ठिकाणी दाखल झालेला आहे. आणि जर पाहायला गेलं तर या गुन्ह्यामुळं जवळपास बीड जिल्ह्यामध्ये पालकवर्ग पूर्णपणे हादरलेला पाहायला मिळतो आहे. आणि हेच दृश्यामध्ये जे पाहतायत तुम्ही, हेच ते ट्युशन आहे, हीच ते या ठिकाणीच हा प्रकार घडलेला आहे. कारण तिला स्वतःच्या कॅबिनमध्ये बोलवून अश्लील चाळे हे दोघंजणं करत असल्याचं या ठिकाणी या मुलीने सांगितलेलं आहे. मात्र आता या सगळ्या प्रकारावर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा जरी दाखल झाला असला तरी संचालक आणि शिक्षक हे फरार झालेले आहेत. आता नेमकं यापुढं कशा पद्धतीने पोलीस प्रशासन तपासणी करणार, यापुढं कसा तपास होणार हे देखील पाहणं गरजेचं आहे.
राव आणि शिक्षणासारख्या अत्यंत पवित्र म्हणजे कार्य आणि त्या ठिकाणी म्हणजे या इतक्या अल्पवयीन मुली इतक्या अशा पद्धतीनं हे करणं आणि हे बऱ्याच दिवसापासून चाललेला प्रकार आहे. आता आमचेही मुलं या ठिकाणी क्लासेसला आहेत. अगदी परवाची घटना सांगतो, माझ्या स्वतःच्या मुलांनी मला सकाळी सांगितलं की त्या मुलीला जो कोण खटावकर शिक्षक आहे त्यांनी ऑफिसमध्ये नेलं होतं. म्हणजे इतक्या निंदनीय आणि घाणस्पद प्रकार या ठिकाणी चालू असताना म्हणजे कित्येक दिवसापासून चालू असताना आणि त्या शिक्षकाला राजकीय कोण एक शिक्षक आहेत ते कोण या उमा क्रेनचे संचालक आहेत, त्यांना पवार नावाचे, त्यांना राजकीय अभय आहे म्हणून या ठिकाणी या प्रकारे म्हणजे कसल्याही इतक्या हे चालू असताना आणि इतक्या दिवसापासून ते कसल्याही प्रकारे येत नव्हतं, पण कुठंतरी त्या मुलीवर अत्यंत एक वर्षापासून हा प्रकार चालू होता असं आम्हाला समजतंय. आणि आता या आरोपीला जर लवकरात लवकर अटक नाही केलं तर ही जिम्मेदारी सगळी शासनाची आणि प्रशासनाची राहील. जिल्ह्यातील सर्व पालक वर्ग.
कोणाचे कार्यकर्ते होते त्यांनी?
हे
हा जो पवार आहे, हा जो पवार आहे.
पवार पवार नावाचा कार्यकर्ता आता सकाळपासून आम्हाला जे सोशल मीडियावर फोटो पाहायला भेटते, तो या बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार संदीपजी क्षीरसागर आणि जरांगे पाटलासोबत त्यांचे एवढ्या प्रकारे फोटो व्हायरल होते. त्यामुळं त्याला एवढा मोठा अभय असल्यामुळं कसल्याही प्रकारचे डर नाही. परंतु मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो, या ठिकाणची पोलीस यंत्रणा असेल, शासन असेल, प्रशासन असेल, यो आरोपी आणि त्याच्याबरोबर जे कोणी आहेत त्याला जर लवकरात लवकर अटक केला नाही तर बीड जिल्ह्यात आम्ही सर्व पालक वर्ग रस्त्यावर उतरून अगदी काही वेळामध्ये जर तो आरोपी अटक नाही झाला तर जिल्ह्यामध्ये सरा नंगा नाश करू, अशा प्रकारचं या चॅनलच्या माध्यमातून मी आपलं सांगू इच्छितो. त्यामुळं पुढील जिम्मेदारी सर्व शासन आणि प्रशासनाची असेल.
गेल्या वर्षापासून सुरू आहे आणि एका अल्पवयीन मुलीवर इतका भयानक अत्याचार झालेला आहे खटावकर आणि पवार या दोन माणसाकडून. जोपर्यंत पवारला आणि खटावकरला अटक होत नाही तोपर्यंत उमाकिरांचं कुलूप उघडणार नाही. आणि हा जो पवार आहे याचा आका बीड मतदारसंघाचा आमदार संदीप क्षीरसागर याचा आका आहे आणि संदीप क्षीरसागरच्या आशीर्वादानेच ह्या पवार इथं नांगा नाच करतोय, जोपर्यंत पवारला अटक होत नाही. आणि माझी एक मागणी आहे, संदीप क्षीरसागर आणि ह्या पवारचं कॉल डिटेल चेक करण्यात यावेत. ज्या याला फरार होण्यास खटावकरला आणि संदीप या पवारला संदीप क्षीरसागरने मदत केलेली आहे, त्याचे कॉल डिटेल चेक करण्यात यावेत. आणि संदीप क्षीरसागर ही तितकाच जिम्मेदार आहे. त्याचा ह्या पवारचा आका संदीप क्षीरसागर आहे. ह्या दोघांवरही कारवाई करण्यात यावी आमची मागणी. जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत याचं कुलूप उघडणार नाही. आणि जिल्ह्यात तुम्ही पहा.